गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ झाली, ड्युटी चालू झाली. काल गेलो मस्त मज्जा फिरायला, पण गाडी तिकडे हो, त्याला लावलंय दूध घालायला. रोज तोच दूध घालायला जातो. आता कसं बापू सकाळचं उठलं की आमचं राणा जातात जात्यात, मग आता काय माहिती म्हणलं मग हे दूध घालायला हे मग आज बापू आता कवा येतात घरी नाही तर. ओ शपथ, काहीतरी वाजलं. अय चार्जर काढून ठेवा, काहीतरी वाजलं, बार झाला. माझा चाललाय स्वयंपाक. आताशी गुरांचं सगळं आवरलं, खाया धार चाललोट ही आणि स्वयंपाकाची तयारी चालली आहे. सूर्य पार डोक्यावाला, 8:30 वाजलेत. सगळी तयारी करून ठेवली आणि आत्यांना देवाला जायचं होतं म्हणून चपाती आणि धपाटं, ती <laughs> धपाटच म्हणती, बेसन पोळी करून घेऊन गेल्यात. आता मग छानपैकी म्हणलं मोकळं वांग करावं. सगळं साहित्य काढले, कणिक पण मळून ठेवली. आता चूल पेटावती, आधी वांग चिरती आणि मग चूल पेटावते. तिकडं नेमा अर्धा स्वयंपाक झालेला आहे, नेमा अर्धा करायचा आहे. काय दूध ठेवलंय तरी पिली नाही. 2-4 चपात्या ठेवल्यात करून. चला आज चाललंय भरीत मस्तपैकी. आता कांदा आणि हे आपलं हे करून वांग्याची भाजी करायची मोकळी. होय दादा, पातळ भाजी लय अन्नाला आमच्या लय हे होत नाही सारखी सारखी.
हम्म.
परत आमच्या अन्नाला वांग खाऊ वाटत नाही होय अण्णा, म्हणून
वाटतं खाऊ.
भाजून जी तळून जी करायची. ओय अण्णा राहिला आंघोळीचा, पाणी वाटा त्याच्यात.
पाठीमागून भागून चालायचं.
हो तू दोन्ही नाही घातल्यात वय तुझ्या हाताने. होय ग, इकडे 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 ये. बघू कशा हिने घातल्यात, दाखव. दिसते का ते? इकडे की सावली ना, तिच्याच हाताने घातल्यात.
अरे
मी घातल्या असत्या की बाळा.
काम करते.
अजून तपास. तू काय कर माहितीये का, आता तुला मी एक काम सांगते, तेवढी काम कर. तिकडं का घर देवाचं घर वाटा आणि ती घर तेवढी तेवढी झाडून काढ. शाळेत असतो तेवढंच काम कर बरं का. करणार ना? मग कर ही झाडून ही तेवढं, म्हणजे मग चपात्या ही लागते की परत ना ती बेसन पोळी करावं लागेल. तो पीठ कालवून ठेवले सकाळीच कवा. आजीला 2 करून दिल त्या.
आणि ते तसंच राहिलेलं आहे, मग ते आता करावं लागेल.
आजी कधी यायची आता?
आजी होय उद्या येईल की.
बापू
बापू आहे की बापू रानात गेले, आता बापू कवा यायचं घरी काय माहिती. बघू जेव्हा घरी जेवायला येतील की, जेवायला आल्यावरती मग बापूचं दाखवून, कारण का 2 दिवस झालं बापू काय गावना.
संध्याकाळी.
काल मी नव्हती घरी रात्री आम्ही.
नाही सकाळ सकाळ मी तर झोपेत होतो, पण बापूंचा काला उरक की उशीर झालाय जायचंय. मला वाटलं बापू जायचे ह्यावेळेस.
बापू कशाला जाते तर बापूला एवढी सवय आहे का हे जायला? बापूला रोज दार भिजवावं लागतं, एक आज इकडचं उद्या तिकडचं, रोज एक तुकडं भिजवायचं. उन्हाळ्यामुळे पाणी जास्त लागतं, मग रोजच्या रोज जवळ पाणी आहे तर बापू आपलं रोज भिजावतात, आज इथलं उद्या तिथलं परवा तिथलं. चला आता भाजी तर झाली, तिकडं झाकून मांडली आहे, तर चपात्या लाटते. 2-4 चपात्या केल्या होत्या सकाळीच, पण परत ना गुरांचा टायमिंग झाला, गुरं लागली वरडाय धारासाठी गये परत ना मग म्हटलं चला आता धार काढून झालो ठीक करा. राहिलेलं हो का थापळ्याचं सुद्धा काढून ठेवलेलं तसंच ठेवलं होतं. 2 ते 2 काढले होते, त्यातल्या आत्यांनी काय नेलंय हो का एवढं ठेवलं होतं. आता म्हटलं चपात्या लाटल्यावरती राहिलेलं करायचं. बाहेर तर कसलं ऊन पडलंय बघा, एकदम चकाचकाच करते. उन्हाळा जाणवायला लागला.
झालं का उलट्याने का लावा नाही
लावला आता हाताने झाले हो, चपात्या झाल्या. आता अजून 2-4 भाकरी करायच्या बापूंसाठी.
हे थापळे की काय?
ते थापोळ ते अजून दुसरं करायच्यात अगं बेसन पोळ्या, पण आता मग भाकरी केल्याशिवाय नाही. परत ना तव्यात बेसन पोळ्या केल्या की भाकरी परत ही व्हायच्या.
माझा डब्बा होता बघ इथं.
हा डबा तुमचा डबा तुझा कुठला डबा बघून न्या तिथला, तुझा कुठला आहे, अन्नाचा कुठला आहे, ज्ञानूचा कुठला आहे.
डब्बा.
चपात्या झाल्या, आता भाकरी करते छानपैकी. आणि आता काय तुम्हाला आता आज सध्या आज पण दिसणार नाही तर उद्या दिसणार नाही, होय उद्या संध्याकाळी दिसतील का येत्यात माहित नाही आता.
आजी राहिला का?
आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
अगं आजीने आणलेली खिचडी इकडे त्याच्यामुळे.
डबा हो हो मग आजीने खिचडी आणली तू खिचडी, आजीने खिचडी खाल्ली पण नाही.
खाल्लीच नाही बाई.
आम्ही रात्री उशिरा आल्यावरती मग मी परत खिचडी परातली होती 10 वाजता.
बाई.
मग आजीने ती वेफर्सनीच खाल्लं होतं, आम्ही आणलं होतं येताना.
कुठं टाकू आता हे?
तिथं कोंबड्यांना ठेवून ये जा. आता भाकरी करते छानपैकी. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि छान काहीतरी कमेंट करा, लाईक करा. काल गेलो होतो काकींच्या, सरप्राईज होतं ती, काकींच्या घरनं परत गेलो महादेवाला, महादेवावरनं परत घरी आलो. परत आमच्या अण्णाचं थोडं लागून घेतलं अण्णाने. भय अण्णा
काय काल लगेच कुठानं झालं.
काय आमच्या अण्णाला बाई दिसायलाच कमी, आता काय करता.
अगं मी बघूनच चाललेलो, पण ते अचानक आला आता मग मी पण काही.
आता शाळेत जाताना तरी बाबा नीट जा इकडे तिकडे बघून चौकातनं याच्यातनं.
तर आता राहते शाळेत नको जाऊ.
मला तर ब्यावच वाटतं बघ तुला गाडी द्यायचं सुद्धा आता ब्याव वाटायला लागले.
होतं एखाद्या वेळी चुकून.
होतं बाबा आपण
ते म्हणलं असू दे, एखाद्या वेळेस तरी अनुभव होईल असू दे.
कशाचा अनुभव बाई. असू द्या, बाय सगळ्यांना.